येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत पालक मेळावा शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी पार पडला. यावेळी केंद्रप्रमुख रावसाहेब येवले, प्रभारी सरपंच विनोद आहिरे यांच्या उपस्थितीत पालक मेळाव्याला प्रारंभ झाला. या मेळाव्यात शिक्षकांनी पालकांसमोर शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांचे पुनर्गठन करण्यात यावे या संदर्भातील विषयांवर चर्चा करून मार्ग मोकळा केला. तसेच व्यवस्थापन समितीतील विद्यमान अध्यक्ष, सदस्य यांचा सन्मान करण्यात आला. शालेय व्यवस्थापन समितीवरील शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यपदी सुनील दुनबळे, नंदा दिनेश दुनबले, रेवणनाथ गोधडे, वैशाली सोनवणे, रोहिणी गोधडे, केदू काळे, मनीषा दौंडे, अनिल बिडवे, रुपाली दाते, सीमा ढोकळे, सुनील पोटे, किरण गागरे या नवनिर्वाचित सदस्यांची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापिका श्रीमती कल्पना बोसरे, शिक्षक योगेश देशमुख, दगुजी सोनवणे, संतोष गायकवाड, श्रीमती शीतल सानप, अनिल दौंडे, बाबासाहेब गोरे यांच्यासह महिला व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.